Hingoli जिल्ह्यातील वसमत येथील पूर्णा सहकारी साखर कारखान्याचा एक्केचाळीसावा गळीत हंगामाचा शुभारंभ कार्यक्रम संपन्न झाला.
राष्ट्रीय साखर महासंघाचे अध्यक्ष आणि पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर, वसमत विधानसभेचे आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे, कारखान्याचे संचालक तसेच आजी माजी आमदार, ऊस उत्पादक शेतकरी गळीत हंगाम कार्यक्रमाला उपस्थित होते. तर सभासद हा कारखान्याचा खरा मालक आहे. कारखाना क्षेत्रातील सर्व ऊस घेऊन जाण्याची शाश्वती कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर यांनी दिली. तर यावेळी उपाध्यक्ष, संचालक आमदार नवघरे पाटील, माजी आमदार पंडितरावजी देशमुख, माजी आमदार मुंजाजीराव जाधव तसेच ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे, ॲडव्होकेट रामचंद्र बागल आणि शेतकरी, ऊस उत्पादक याचबरोबर कारखान्याचे कर्मचारी उपस्थित होते.
ऊसाचं प्रमाण जास्त आहे, पण गेल्या अडतीस वर्षात एक वर्ष सोडलं तर आपल्या कारखाना कार्यक्षेत्रात ऊस उभा राहिला नाही. गेल्या अडतीस वर्षात आपल्याकडे गाळला, दुसऱ्या कारखान्याला पाठवला, कमी असला तर बाहेरून गेटकेन शंभर शंभर दीड दीडशे किलोमीटरहून आणला, पण आपले हंगाम नियमित चालले. कारखाने कधी कधी तुम्ही बाहेर ऊस दिला तर नोटीस पाठवते, साखर बंद करू, असं करू, तसं करू, ऊस बाहेर देऊ नका. मी दरवर्षी विनंती करतो की कमी ऊस असताना सगळ्या सभासदांनी आपल्या कारखान्याला ऊस दिला पाहिजे. जास्त असताना तुम्हाला काही पत्र येत नाही, उलट आपणही कारखाना बाहेर घालवतो, सभासदांनी बाहेर घालवला. ही संस्था काही फक्त संचालक मंडळाची, चेअरमनची एकट्याची नाही. ही वास्तू, ही संस्था सगळ्या सभासदांच्या मालकीची आहे आणि सभासदाच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये कारखाना सोबत उभा राहिला पाहिजे आणि कारखान्याच्या अडचणीमध्ये सुद्धा सभासदांनी त्याच्यासोबत उभं राहिलं पाहिजे. दुर्दैवानं ऊस कमी असताना अनेक वेळा आपले सभासद ऊसाला बाहेरच्या कारखान्याचं वाहन आलं म्हणून बाहेर ऊस देऊन टाकतात. माझी नम्र विनंती आहे की असं कृपया ऊस कमी असताना करू नका. आपलं धरण चाळीस वर्षात फक्त अठरा वेळा भरलेलं आहे. कधी भरतंय धरण, कधी नाही भरतंय. या दोन वर्षात आपण वेगळं नियोजन तीन वर्षात सुरू केलंय की पन्नासच टक्के पाणी यावर्षी खर्च करायचं. तळं जर भरलं तर पन्नास टक्के पाणी हे पुढच्या वर्षासाठी आपण ठेवतोय. पूर्वी दहा पाण्या पाळ्या पाण्या बारा पाणी पाळ्या देत होतो, आता सहा ते सात पाणी पाळ्यावरती आपण हंगाम काढायला लागलो. आता तर या दोन वर्षात धरण भरलंय आणि आजपर्यंत पावसाची काळजी नाही, चोवीस पर्यंत तळं भरणार आहे. तसं झालं तर सोन्याहून पिवळं होणार आहे.
मागचे हंगाम जर आपण पाहिले तर पंधरा सोळामध्ये तीन लाख छत्तीस हजार गाळप झाले, सोळा सतरामध्ये फक्त एक लाख एकतीस हजार गाळप झाले, सतरा अठराला पुन्हा चार तेरा झालं, अठरा एकोणीसला चार एकोणसाठ आणि एकोणीस वीसला फक्त अडीच लाख गाळप झालं. गेल्या वर्षी चार सहात्तर झालंय. यावर्षी आपण मुद्दाम लवकर सुरू केला. अजून पाऊस उघडला नाही तरी कारखाना सुरू एवढ्यासाठीच केलाय की क्षेत्र जास्त आहे, म्हणून दोन तीन दिवसात पाऊस उघाड होईल आणि साडेपाच ते सहा लाख टन गाळपाचं यावर्षीचं उद्दिष्ट ठेवले. ऊस जादा असला तरी जवळच्या परिसरातले कारखाने काही ऊस नेतील. असं जर वाटायच लागलं तर फेब्रुवारी नंतर आपल्या वाहनानं सुद्धा आपण ऊस बाहेर कारखान्याला पाठवू. ऊसाचं एक टिपरू उभं राहणार नाही, कुणीही त्या बाबतीत काळजी करू नका. साहेबला कशामुळे बोलावलं त्यांनाच माहीत. दादासाहेब, आई वडील आणि घरातील ज्येष्ठ माणसं जर पडीत वाटत असतील तर तो गरीब असो, श्रीमंत असो, लहान असो, मोठा असो, त्याच्या जिंदगीला काही अर्थ नाही, मी तुम्हाला सांगतो. आणि ज्येष्ठांना जपणं, ज्येष्ठांचा सन्मान करणं ही आपली संस्कृती आहे. त्याप्रमाणे आणि कोण पाहुणे बोलवायचे यावेळी आपण एरवी गळीत हंगाम असो, आपला बॉयलर प्रदीपन असो, घरच्या घरी छोटेखानी कार्यक्रम करत असतो. संचालक मंडळात विचार करून प्रत्येक विभागातून एक एक दोन दोन ज्येष्ठ सभासद बोलवू.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.